वाचनालय. सकाळी सकाळी आंघोळ नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी आमच्या गावातल्या सार्वजनिक वाचनालयामध्ये आलो. पेपर चाळायचे, एखादं हलकं फुलकं पुस्तक वाचायला घरी आणायचं असं ठरवून वाचनालयामध्ये आलो होतो. पण अद्याप वाचनालय उघडलं नव्हतं. वाचनालयाची वेळ सकाळी आठ ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते आठ अशी होती. आता नऊ वाजले होते, पण वाचनालयाला कुलूपच होतं. काही लोक बाहेरच उभे होते. ग्रंथपालाचा पत्ताच नव्हता. मी त्याला फोन केला. अरे बाळू, कुठं आहेस तू? मी फोनवर विचारलं. साहेब, मी जरा शेतात आहे, उसाला पाणी आहे, जा वेळाने येतो की, बाळू ग्रंथपाल म्हणाला. अरे इथं बरेच लोक थांबलेत, काय करतोस? मी विचारलं. साहेब, किल्ली पाठवून देतो, तुम्ही उघडून घ्या, बाळू म्हणाला. त्यानं कोणाकडून तरी किल्ली पाठवली. आम्ही कुलूप उघडलं. दारातून आत पडलेली वर्तमानपत्र स्टँडवर अडकवली. आतमध्ये बराच कचरा पडला होता. थोडा अंधार पण होता, पण काय करणार, किल्ली पण बाहेरचीच दिली होती. पुस्तकं असणाऱ्या कपाटाला कुलपं होतीच. मला पुस्तक हवे होते, पण एक दोन पेपर चाळले आणि मी घरात परत आलो. संध्याकाळी पुन्हा वाचनालयात गेलो तर परत कुलूपच दिसलं. अर्धा तास वाट बघून पुन्हा बाळूला फोन लावला. अरे बाळू, कुठं आहेस तू? मला पुस्तक पाहिजे होतं. साहेब, मी गावाला गेलोय, मिवणीचा साखरपुडा आहे, त्यामुळे दुसऱ्या गावाला आलोय, तुम्हाला उद्या पुस्तक देतो की, बाळू म्हणाला. दुसऱ्या दिवशी बाळू भेटला. त्याला मी म्हणालो, काय रे, तू कधीच वेळेत कसं काय हजर नसतोस, काय भानगड तुझी? साहेब, तुम्ही मला वेळेत नसतो म्हणून बोलता, पण वाचनालयाच्या नोकरीवर मी शंभर टक्के अवलंबून राहिलो तर मात्र नक्कीच उपाशी मरेन, बाळू म्हणाला. अरे असं का म्हणतोस, पगार नाही का तुला? मी विचारलं. अहो, आमच्या वाचनालयाच्या व्यथा तुम्हाला ठाऊक नाहीत. इथं अनेक समस्या आहेत. काय समस्या आहेत? मी उत्सुकतेनं विचारलं. पहिली गोष्ट, वाचनालयाला मिळणारा निधी जो आहे तो अपुरा आहे. त्यामुळे नवीन पुस्तकं खरेदी करणं, फर्निचर दुरुस्त करणं, कर्मचाऱ्यांचा पगार देणं, विजेची बिलं भरणं इत्यादी दैनंदिन खर्च भागवणं कठीण जातंय, बाळू म्हणाला. अरे नदी निधी येत नाही काय? मी विचारलं. निधी कधी तीन महिन्यानं तर कधी सहा महिन्यानं येतोय. शिवाय इथं जागेची समस्या आहे. वाचकांना शांतपणे बसून वाचण्यासाठी योग्य वातावरण मिळत नाही. कुठंतरी एखाद्या शाळेच्या खोलीत किंवा ग्रामपंचायत कार्यालयात एका कोपऱ्यात वाचनालय चालवलं जातंय. मी ऐकतोय म्हटल्यावर बाळू पुढे म्हणाला, निधीच्या कमतरतेमुळे नवीन पुस्तकं खरेदी केली जात नाहीत. जुनी, फाटलेली किंवा कालबाह्य झालेली पुस्तकं असतात. अभ्यासक्रम व स्पर्धा परीक्षेशी संबंधित पुस्तके उपलब्ध नसतात. त्यामुळे तरुण पिढीला त्याचा फायदा होत नाही. होय बाळू, खरं आहे तुझं, मी त्याला प्रतिक्रिया दिली. अनेक खेड्यामध्ये प्रशिक्षित कर्मचारी नसतात. त्यामुळे पुस्तकाची योग्य प्रकारे मांडणी, नोंदणी, जतन व्यवस्थित केलं जात नाही. कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे वाचनालय ठराविक वेळेत उघडं राहत नाही. साहेब, इथं संगणक, इंटरनेट, डिजिटल पुस्तकं आणि ई पुस्तकांची सोय नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना अद्ययावत माहिती मिळत नाही. गावातील लोकांमध्ये वाचनालयाबद्दल उदासीनता दिसून येते. वाचन संस्कृती रुजत नाही. इथं पिण्याचं पाणी, शौचालय याची सोय नाही. त्यामुळं महिला वाचकांना अडचणी येतात. शिवाय इथं पुस्तकं व वस्तू चोरीला जाण्याचा धोका असतो. काही लोक पुस्तकं नेतात पण परत आणून देत नाहीत. आता तुम्ही सांगा, अशा अवस्थेत आम्ही वाचनालय कसं चालवायचं? बाळूच्या या प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नव्हतं, पण मला आठवलं ते डेन्मार्कमधील मोफत वाचनालय. काही काही वेळा एखाद्या विशिष्ट गोष्टीकडं आपलं मन आकर्षित होऊन जातं. तसंच काहीसं माझं झालं. कोपनहेगन शहराच्या मध्यावर रस्त्यातच मला एक काचेचं कपाट दिसलं. कुतूहलापोटी मी त्या कपाटाजवळ गेलो. त्या कपाटाला चारी बाजूनी काचेचे दरवाजे होते. त्याच्या आतमध्ये खूप छान छान वेगवेगळ्या विषयाची, वेगवेगळ्या भाषेतली पुस्तकं होती. माझं कुतूहल आणखीनच वाढलं. कसली पुस्तकं असतील बरं ही? काय किंमत असेल या पुस्तकांची? आश्चर्य म्हणजे या कपाटाला कुठेही कुलूप नव्हतं. मग मी उघडून बघितलं तर ती पुस्तकं कोणीतरी वापरलेली होती. नेमकं काय आहे हे? मी अमोलला विचारलं. हा एक प्रकारचा उपक्रम आहे, जिथे लोक आपल्या घरची पुस्तकं वाचून झाल्यानंतर दुसऱ्याला वाचण्यासाठी आणून ठेवतात आणि दुसऱ्यांनी तिथं आणून ठेवलेली पुस्तकं आपण वाचण्यासाठी घेऊन जातात. यामध्ये कोणीही लायब्ररियन नाही, कोणतीही नोंद केली जात नाही. ते पुस्तक परत नाही केले तरी चालते, अमोल म्हणाला. हे कपाट म्युनिसिपाल्टीनं बनवलं, पण त्याचा खरा वापर इथं राहणारे नागरिक करतात. मला असं समजलं की बऱ्याच वेळा या कपाटामध्ये ठेवण्यासाठी पुस्तकं ठेवण्यासाठी जागा पण नसते, इतकी पुस्तकं लोक आणून ठेवतात. अंदाजे चार पाचशे पुस्तकं बसतील एवढा त्याचा आकार असतो आणि त्याचं छत बघितलं तर ते तिरकं असतं. त्याच्यावर एक सोलर पॅनल बसवलेला असतो. सोलर पॅनलचा उपयोग रात्रीच्या वेळी बल्ब लावून आतील पुस्तके शोधण्यासाठी होतो.
या पुस्तकांची किंमत रुपयामध्ये केली तर खूपच मोठी होऊ शकते. यांच्यामध्ये चोरी नाही, तोडफोड नाही आणि कोणी त्याचा रखवालदार पण नाही. पण हा उपक्रम अतिशय सुरळीतपणे पार पाडण्यासाठी सगळ्या समाजाचं योगदान आहे. डेन्मार्कमधील शहरामध्ये चौका चौकात आपल्याला अशी सार्वजनिक वाचनालये दिसतात. आपल्या देशातील वाचनालयाची समस्या आपल्याला अशा प्रकारे सोडवता येईल असे वाटते. आपण नेहमी वाचतो की स्कॅन्डिनेव्हियन देश जगातले नेहमी प्रथम क्रमांकावर असणारे सुखी आणि समाधानी देश आहेत. हे छोटे छोटे उपक्रमच कदाचित या गोष्टीला कारणीभूत असतील असं वाटतंय. धन्यवाद.